नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला या मालिकेतील एजे व लीला यांची जोडी प्रेक्षकांचे मन जिंकते. सुरुवातीला एकमेकांविरोधात असणारे, एकमेकांचा तिरस्कार असणारे आणि एकमेकांविषयी मनात गैरसमज असणारे एजे व लीला आता एकमेकांच्या प्रेमात पडले आहेत. आता मात्र या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार असल्याचे पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या मालिकेत एजे व लीला संपूर्ण परिवारासह गुढी उभारताना दिसत आहे. या दरम्यान लीलावर गुढी पडताना दिसते, तर एजे येऊन ती गुढी धरतो. त्यानंतर फोटो काढताना लीलाच्या पदराला आग लागल्याचे दिसते. ते पाहता एजे ते आग विझवतो आणि त्यानंतर लीला रडताना दिसते. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळते की आजी देवळात गेली आहेत. त्या देवाला म्हणतात, देवा मी नवस बोलले होते त्याप्रमाणे मी अभिराम व लीला येथे घेऊन आले आहे. आता तूच त्यांच्याकडून नवस पूर्ण करून घे. त्याचवेळी अभिराम व लीला देखील देवळात दिसतात. आजी तेव्हा मंदिरातून बाहेर जात असतात तेव्हा एका मुलीचा धक्का लागून त्यांच्या पूजेच्या ताटातील कुंकवाची डब्बी खाली पडते. ती एका महिलेच्या पायाजवळ पडते. आजीचे लक्ष त्या महिलेकडे जाते तर ती दुसरी तिसरी कोण नसून अंतरा म्हणजेच एजेची पहिली पत्नी असल्याचे दिसते. तिला पाहताच आजीला धक्का बसल्याचे प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. अंतराने आजीला पाहिले नसून ती डोळे बंद करून देवाची प्रार्थना करीत असल्याचे दिसत आहे. बाजूने एजे व लीला मंदिराची प्रदक्षिणा घालत असल्याचे दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना झी मराठी वाहिनीने अंतरामुळे एजे व लीलाच्या आयुष्याला मिळणार नवं वळण अशी कॅप्शन दिली आहे. आता मात्र अंतराच्या परत येण्याने नेमके काय घडणार, याचं काय करणार व लीलाची साथ सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.